धरण्याची व्यवस्था करा. आरतीला सुरुवात होते.
हॅलो हॅलो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
महाकाय सूर्यकोटी येशु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
गणपती बाप्पा मोरया मोरया. सुख जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
रत्न खचित फळा तुझा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जाळीत मुकुट शोभा तो भरा ऋणझुणते नो पोरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवतवते विक्राळा ब्रह्मांडी माळा त्रिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले. तेथा सुरपाड्या प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांवर फणिवंतर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुणजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासांतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिभुवनी भवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साई विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावस लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा. अंबे तुझ वासोड कुडकुड विराशा, नर हर तल्लीन झाला पद पंकज लेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये हनुमाना, सुरवर मुनिजन योगे समागती ध्याना.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव.
सभावे अभ्यंकरी तू एक दत्त, अभ्यंगांची कैची कळेलही मात. पराई परतेला तुझ कैसा येत, जन्मा मरणाचा पुरला श्रीयंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनी उभा टाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी.
अवधूता,
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लाभले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
घालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद
पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा
मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. बोलो महाकाल महाराज की
जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ॐ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानं सचत्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामामयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयन्त समन्त पर्यायी सार्वभौम्यं सार्वायुष अंतर्दात परार्धात पृथिव्ये समुद्र पर्यंताया एकराळिति तदत्ते श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सदा सदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
अरे बोल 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 बावीस फूट वाले की गणेश गल्ली वाले की मुंबईच्या राजाचा अरे
जय, जय, जय असो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अवंतिका नरेश भूतो के नाथ शमशान के वासी कालो के काल बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की।
जय, जय,
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची,
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची
मुंबईच्या राजाचा.
विजय असो. हॅलो, कृपया कृपया गाभाऱ्यामध्ये उपस्थित सर्व गाभाऱ्यामध्ये उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण गाभारा लवकरात लवकर रिकामी करा. जे मान्यवर आहेत त्यांना स्वागत कक्षाकडे जाण्याकरता वाट मोकळी करून द्यायची आहे. गाभारा एक्झिट, हॅलो, गाभारा एक्झिटला जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे वाट मोकळी करून द्या. मान्यवरांना स्वागत कक्षामध्ये जाण्याकरता गाभारा एक्झिटची वाट मोकळी करून द्यायची आहे. कृपया गाभारा एक्झिटची वाट मोकळी करून द्या मान्यवरांना स्वागत कक्षामध्ये नेण्याकरता. त्वरा करा.